नमस्कार मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर बघा मैत्रिणींनो, आज आपण काय कसली भाजी करत आहे मी तुम्हाला दाखवत आहे. ही आहे पाथरीची भाजी. ही बघा पाथरीची भाजी आहे, रानभाजी. रानभाजी म्हणजे पाथरीची भाजी आहे रानातली. तर ही बघा आपण तोडून आणलेली आहे, याचं निसून घेतलेली आहे ही भाजी. आपण रानपाथरीची भाजी निसून घेतलेली या पद्धतीने असते पाथरीची भाजी. तर आज पाथरीची भाजी मैत्रिणी कशी करणार आहोत आपण ते मी तुम्हाला दाखवत आहे. या प्रकारे पाथरीची भाजी असते, बघून घ्या. तर रानपाथरीची भाजी रानात कुठे बी भेटते, पावसाळ्यामध्ये ही खूप येते, उन्हाळ्यात नसते पण पावसाळ्यात ना खूप आलेली असते. तर पावसाळ्यात आपण ही रानपाथरीची भाजी आणलेली आहे. तर आता ही निसून घेतलेली मैत्रिणी आपण ही रानपाथरीची भाजी आहे ना, तर ही पूर्ण बघा, हे बघा पूर्ण ही आहे ना अशी निसून घेतलेली आहे आपण ही भाजी छान अशी. तर आता ही भाजी आपण आणलेली आहे, आता ही निसली आहे. आणि त्याच्यासाठी काय काय लागतं रानपाथरीच्या भाजीसाठी मी तर तुम्हाला सांगत आहे, दाखवत आहे. तर बघा आता आपण त्याच्यासाठी लागणार आहे लसण, नंतर लागणार आहे लाल मिरच्या आणि त्याच्यासाठी लागणार आहे 2 कांदे, मीठ तर चवीसाठी लागणारच आहे वरून. हे साहित्य त्याला लागणार आहे रानपाथरीच्या भाजीला. तर आता ही भाजी कशी करता मैत्रिणींनो, ही भाजी सर्वात प्रथम धुवून घेतल्या जाईल, मग ती तवलीमध्ये आपण शिजायला टाकणार. शिजल्यानंतर हिचा एक मुटकळा करणार, हिचं घाण पाणी खराब पाणी निघतं, ते खराब पाणी फेकून देणार आणि त्या भाजीचा असा मुटकुळा करणार. तर आता मी तुम्हाला ही कशी करतात ते दाखवते. आता प्रथम भाजी धुवून घेणार आहे आणि शिजायला टाकणार आहोत आपण. तर चला मैत्रिणी, आपण मस्त अशी रानपाथरीची भाजी धुणार आहोत. तर ही बघा अशी हिरवीगार भाजी अशी स्वच्छ अशी आपण धुणार आहोत नळ्याखाली, कारण रानात ही कुठे बी येते ना, जंगलात, शेतामध्ये, जंगलामध्ये कुठे बी, तशी स्वच्छ चांगल्या पाण्याने हिला आपण धुणार आहोत. तशी बघा आता आपण असे धुवून काढलेले आहे. आता ही भाजी आपण स्वच्छ धुतलेली आहे, मस्तपैकी अशी स्वच्छ धुवून काढली. चला आता आपण हिला शिजत लावणार आहोत मैत्रिणी. आता शिजत कशी लावतात मी ते तुम्हाला मैत्रिणी, ही भाजी खूप चांगली असते, डायबिटीससाठी बी खूप चांगली असते. आणि मैत्रिणी डायबिटीसला तर असतेच चांगली, पण ना पायाला गुडघेदुखीला बी खूप चांगली असते ही भाजी. तर मैत्रिणी ही भाजी आहे ना, नेहमी तुम्हाला सांगते, खाजा आणजा आणि खाजा, हिने आरोग्याला खूप चांगली असते, पौष्टिक बी असते आणि औषध उपयोगी असते ही भाजी. पाथरीची भाजी आपण हिला म्हणतो. तर आता ते आपण कशी शिजत लावत आहे तर बघा. तर ही भाजी जंगलात येते, शेतात येते. ती भाजी आणायची डायबिटीससाठी खूप खूप चांगली, कंबर दुखण्यासाठी आणि गुडघे दुखण्यासाठी रानभाजी पाथरी. तर आपण याची भाजी आता बनवत आहोत. तर आता बघा कशी शिजत लावणार आहे. तर आपण तवली ठेवलेली आहे. तर आता आपण अशी तवली ठेवलेली आहे आपली. आता तवलीमध्ये आपण ही भाजी अशी कोंबणार आहोत अशी पूर्ण. त्याच्यात कसं थोडंसं पाणी टाकून अशी मस्त अशी कोंबणार आहोत. आता ही भाजी आपण याच्यात त्याच्यात टाकून दिली चांगली. आता याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आपल्या ग्लासभर, म्हणजे मस्तपैकी अशी शिजत. हे बघा, अशी लावून घ्यायची, सगळीकडे टाकून घ्यायची मस्त अशी. तर आता ही भाजी आपण याच्यात टाकलेली आहे. आता याच्यात पाणी टाकणार आहोत. बघा मैत्रिणींनो, आता ही आपण तवली शिजत टाकलेली आहे. आता याच्यात ना आपण तांब भरून पाणी टाकलं आहे का, तर ह्या भाजीत तांब भरून पाणी टाकण्याचं एकच कारण आहे का, ही भाजी शिजते आणि हिचं घाण पाणी सर्व काढून ते फेकून द्यायचे आणि भाजीचा मुटकुळा करायचा आहे. तर आता आपण ही भाजी शिजत टाकलेली आहे, त्याच्यावर आपण आता झाकण ठेवूया. तवलीमध्ये मस्त अशी भाजी शिजत आहे. आता जास्त नाही शिजवायची मैत्रिणी, कमी थोडीशी शिजवायची. जास्त शिजवले कारण आपण तळतो बी ना कांदा कापून टाकून, तर मग ती जास्त शिजला गचगच होते. तर अशी कमी शिजवल्यावर छान होते अशी मस्त. तर आता ही भाजी कशी बनवता मी ते तुम्हाला दाखवतो. आता ह्या मिरच्या आणि हा लसण मस्तपैकी आता आपण पाट्यावर रगडणार आहोत. हा बा, त्याच्यावर मीठ टाकलेलं आहे थोडं. तर आता हे आपण रगडून घेणार आहोत मिरच्या. तर हे मैत्रिणी, आपण पाट्यावर आता हे मिरच्या घेतलेल्या आहे आणि हा लसण घेतलेला आहे आणि हे मीठ घेतलेलं आहे. तर आता आपण ह्या मिरच्या पाटावर रगडणार आहोत, पण त्या पाट्यावर लोक रगडलं जात नाही. तर आपण ह्या मिरच्या तव्यावर खरपूस अशा खमंग अशा भाजून घेणार आहोत लालसर टिपके पडूपर्यंत. मग त्या मिरच्या वाटणार आहोत. बघा मैत्रिणी, आपण तवा ठेवलेला आहे, त्याच्यावर आपल्या मिरच्या टाकलेल्या आहे. आता ह्या मिरच्या मस्तपैकी अशा काळे डाग पडूपर्यंत भाजून घेणार आहोत. खरपूस लागते आणि छान लागते. तर आज आपण मस्तपैकी अशी छान अशी भाजी बनवणार आहोत पाथरीची. रानपाथरीची भाजी रानात कुठे बी भेटते पाथरीची भाजी, पण पावसाळ्यातच, उन्हाळ्यात नाही, कारण हिरवगार असं चौकड असतं त्याच्यामध्येच ही पावसाळ्यातच पाथरीची भाजी भेटते, उन्हाळ्यात भेटत नाही. तर रानपाथरीची भाजी आज आपण करत आहोत. तर आता ह्या मस्त अशा काळे काळे डाग पडले आहे यांना.
आता ह्या मस्त आपण असं बारीक करून घेणार आहोत. मिरच्या पाट्यावर वाटणार आहोत, पण हे बारीक असं काळे डाग पडा ना, हे काय पडले पडले असे काळे डाग चांगले पडून घ्यायचे, चांगले भाजून घ्यायच्या. खरपूस अशा मिरच्या भाजल्याने भाजी खूप चवदार लागते मैत्रिणी. आणि Nandini's Recipeमध्ये मैत्रिणींनो तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो बघितल्यावर, कारण दुसरी रेसिपी तुम्हाला अशी झटपट आणि छान अशी आपली गावाकडची साध्या आणि सोप्या रेसिपी मी घेऊन येत राहील. आता बघा ह्या मिरच्या आपल्या लाल आणि खमंग अशा भाजलेल्या आहे. चला आता आपण त्या मिरच्या काढून घेऊया. बघा मैत्रिणींनो, आता आपण ह्या मिरच्या आपल्या काढलेल्या आहे. आता हा जो पाटा आहे ना मैत्रिणींनो, तर पाटा वल्ला नाही करायचा आपल्याला, ही मिरची आहे ना कोरडीच वाटायची. तर मैत्रिणींनो मी एकाच हाताने वाटणार आहे बघा आता. आता ह्या थोड्याशा अशा ना कडक होऊन देऊया आपण, म्हणजे थोड्या गार झाल्या ना तर कडक होतील मिरच्या आपल्या. तर आपण असं मस्तपैकी वाटून घेऊ, कारण कॅमेरा धरायला कोणीच नाही ना, तर मी आता असे एका हातानेच वाटणार आहोत. तर बघा मी कशी मिरची वाटते, कॅमेरा धरून एका हाताने, एका हातात कॅमेरा आहे माझ्या, त्याच्यामुळे मी एकाच हाताने रगडणार आहोत. त्या काय एवढं बारीक नाही रगडायच्या आपल्याला, आबडधोबड खमंग अशा मस्त अशा रगडून घ्यायच्या आपल्याला बारीक. ते बघा काय रगडल्या गेलेल्या आहे मैत्रिणींनो. बघा काय काय कशा रगडल्या पाहिजे एका हाताने, मला हसायला बी येतं एका हाताने. हा बघा मैत्रिणी, एका हाताने मी वाटते बरं का. बघा असं वाटून घ्यायची बारीक अशी आबडधोबड, कुठे एवढं बारीक वाटायचं आहे आपल्याला, रगडायच्या अशा. तरी बरंच रगडलं मैत्रिणी मी एका हाताने एवढं. हे अशा मस्त अशा रगडून घ्यायच्या आहे मिरच्या. आता थोड्याशा राहिल्या रगडायच्या. हा बा एवढ्या रगडल्या आपण आता याच्यावर ठेवू असं निबरदान का.
तर बघा ह्या पद्धतीने अशा अजून बारीक रगडायच्या आहेत थोड्याशा. तर मी अशा रगडलेल्या आहे एका हाताने, तर अजून <laughs> अजून थोड्याशा रगडायच्या आहेत. तर आपली भाजी शिजूनही जास्त गेली पाहिजे, तर कारण आपल्याला भाजी बी बघायची आहे ना. चला मैत्रिणींनो, आपण ताट काढून बघू उकाळे काय ते भाजी. आणि ही भाजी बघा आपण शिजत लावलेली आहे ना मैत्रिणींनो, अशी खालीवर करून घ्यायची. हवा हवा कसं तिच्यातून कसं पाणी निघतंय बघा. आता ही भाजी आपली उकळून मस्त झालेली आहे. आता ही कशी झालेली म्हणजे उकाळलेली आहे चांगली अशी. तर आता आपण ह्या भाजीसाठी काय करणार आहोत, गॅस बंद करून देणार आहोत. हा बघा कशी मस्त अशी उकाळी आहे. तर आता आपण गॅस बंद करू आणि तिच्यावर झाकण ठेवू, कारण भाजी लई शिजली नाही पाहिजे. जास्त जर शिजली ना तेवढीच भाजी तर मग गाळ होईल. तर अशी थोडीशीच भाजी शिजून घ्यायची, वाफून तिचं घाण पाणी काढून घ्यायचं. तर आता आपण ती अशी ठेवलेली आहे ना मैत्रिणी, ही भाजी आपण ओतून घेणार आहोत एका ताटामध्ये ना. ही गरम भाजी ओतून घेणार आहोत, म्हणजे आपली मिरची वाटूपर्यंत ही भाजी आहे ना जरा हे होऊन जाईल, म्हणजे गार होऊन जाईल आपल्याला पिळा करण्यासाठी. मैत्रिणी मी ते भाजी बघा कशी कशी गाळते आता बघा. हे बघा, गरम गरम पाणी सर्व तिचं खराब पाणी काढून घेतलं आहे आपण भाजीचं. हे बघा सर्व गरम पाणी भाजीचं काढलेलं आहे. आता भाजी एका ह्याच्यात आपण काढून घेणार आहोत. हे बघा पूर्ण असं खराब पाणी भाजीचं निघतंय. हे बघा, तर आपली भाजी आपण एका ह्याच्यात ओतून घेणार आहोत. खराब निघलं ना भाजीचं, म्हणून रानभाजी नेहमी अशी स्वच्छ धुवून घ्यायची आणि स्वच्छ अशी पिळून निघली हिरवीगार अशी रानभाजी पाथरी खायला बघा किती छान लागन अशी. पण मी आता तवलीतून कशी भाजी काढते बघा. आता ही तवलीत पालथी मारते आपल्या ताटात. हे बघा मस्त अशी ताटामध्ये आता आपण अशी छान अशी भाजी काढून घेतलेली आहे. तर ही भाजी आता काढलेली आहे ना आपण, तर थोडी उलटणीने अशी दाबायची आणि मागं अशी थोडीशी सरकून घ्यायची, म्हणजे असं पाणी तिचं पूर्ण निघून जातं ताटातून. हे बघा आता हे पाणी असं घ्यायचं आणि द्यायचं फेकून. आता ही मस्तपैकी गार होईल, म्हणजे रानभाजी आपल्याला पिळता येईल. गरम आहे ना, तर मग ती अशी पिळता येईल आपल्याला. तर हिला गार होऊन देऊ तोपर्यंत आपला आबडधोबडच वाटायची ती, काय एवढी बारीक वाटायची नाही आपल्याला. अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. तर ही बघा आपली मिरची बारीक झाली आहे. एका हाताने खरा खरा अशी मस्त वाटून घेतलेली आहे बघा, आवडधोबड. तर ही बघा आपली ही मिरची तयार झाली. लसण आणि याच्यामध्ये काय टाकलं आहे माहिती का? मीठ आणि लसण आणि लाल मिरच्या, दुसरं आपण काही टाकलेलं नाही. तर ते पूर्ण रुचण्याची एका हाताने तर रुचना बी धरता येणार ना मोबाईल असल्यामुळे. तर ही बघा अशी मस्त अशी चटणी आपली तयार झालेली आहे. ती एकाच हाताने सर्व दाखवावं लागेल भाजी आज मला. ह्यो बघा गोळा असा मस्तपैकी आता आपण काढून घेतलेला आहे. पण तो आबडधोबड, लय बारीक नाही, मिरची अशी लागल्यावानी. आता ही बघा आपण अशी छान अशी वाटली आबडधोबड पाट्यावर एका हाताने. आता आपण काय करणार आहोत, गोळा झाला वाटून, आता आपण ती भाजी पिळणार आहोत. आता बघा ही भाजी कशी मी पिळते. माझे हात बी लय गार, धुवून घेते हातमध्ये. ते गरम गरम भाजी अशी. हे बघा कसा गोळा केला आहे मी, बघा दिसला का तुम्हाला? असा हा गोळा भाजीचा केलेला आहे, गरम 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 गोळा आहे. तर ही भाजी अशी पिळून घेतलेली आहे. ती हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार जसा तेव्हा चुल्यावर. हवा लाल जरत हात झाले माझे. जसे हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. ह्यो पहा आपला गोळा तयार केला एका हाताने. एका हातात कॅमेरा धरलेला आहे मोबाईल आणि एका हाताने हा गोळा तयार केलेला आहे. तर बघा असा मस्तपैकी असा हा गोळा. आता हा गोळा आहे ना आपण पूर्ण याच्यावर असं चोळून घेणार आहोत. कशावर? ह्या मिरचीच्या पाट्यावर. असा गोळा हा तयार झालेला आहे. आता हा गोळा ह्या पाट्यावर आपण असा सुट्टा करणार आहोत. हे बघा कसा मी सुट्टा करते एका हाताने गरम गरम भाजीचा गोळा. हे बघा अशी भाजी पूर्ण सुट्टी करणार आहोत अशी. हे बघा तुम्हाला मी पूर्ण दाखवते एका हाताने. हे बघा, आता ही भाजी आपण पूर्ण पाट्यावर सुट्टी केलेली आहे एका हाताने. आता ही मिरची त्याला पूर्ण लावून घेणार आहोत. हे लाल मिरचीचा गोळा आहे ना, लसण, मीठ आणि लाल मिरच्या भाजून घेतलेल्या खरपूसाच्या. आता आपण ह्या रानपात्रीच्या भाजीला हे पूर्ण ही मिरची लावून घेणार आहोत अशी पाट्यावर अशी पूर्ण अशी चोळणार आहोत रुचण्याला, पाट्याला. हे बघा अशी चोळायची. हे बघा अशी मस्त अशी पाट्याला चोळून घ्यायची पूर्ण पाट्याला अशी, म्हणजे सर्व मिरची याला लागलेली आहे. तर ही बघा भाजी आपण भाजीला पूर्ण मिरची ही चोळलेली आहे रानभाजीला. तर आता आपण आपली भाजी काढून घेणार आहोत ताटात. हे बघा पाट्यावरून पूर्ण ही भाजी चोळून आणि पूर्ण हिला एक ना एक अशी ढिल्ली केलेली सळकी केलेली भाजी मस्त अशी सळसळ कमराला आणि हातापायाला कमराला खूप चांगली असते वातावरण ही भाजी. तर पूर्वी ना गावाला खूप आपल्या आई त्या खूप करायच्या आहे भाजी, शेतावर गेल्या आणायच्या ह्या दिवसात पावसाळ्यात. कसं पावसाळ्यात थोडं हे राहायचं ना, पावसामुळे ही कुठे बी यायची. हे बघा आपली रानपाथरीची भाजी मस्तपैकी आता अशी छान आपण ही लसणाची चटणी अशी चांगली खरपूस असे लाल मिरच्या भाजून अशी चटणी ही तळून घेतलेली आहे, चोळून घेतलेली आहे पाट्यावर. आता ह्यो आपला पाटा त्याच्यावरती भाजी चोळेल. आता आपण ही भाजी काय करणार आहोत, तळून घेणार आहोत कांदा टाकून. तर बघा या पद्धतीने मैत्रिणींनो करा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा किती मस्तपैकी अशी चोळी सगळीकडे छान अशी. ही बघा आता मस्त आपली ही भाजी आणि हा कांदा आपण पूर्ण चिरून घेतलेला आहे.
आता आपण मस्तपैकी अशी खमंग अशी मस्त तळणार आहोत ही भाजी तव्यावर. तर आता बघा आपण तव्यावर प्रथम मी ना तेल टाकते. आता आपला लोखंडी तवा आहे, याच्यावर मस्तपैकी कांदा आता लाल जरत आपण करून घेणार आहोत. तेल कसं चवीनुसारच टाकायचं, तुम्हाला जेवढं लागतं तेवढं. आता हा कांदा आपण याच्यावर परतायला टाकणार आहे. हे असा मस्त असा छान कांदा असा आपण आता ह्यो परतायला टाकणार आहोत. रान पाथरीची भाजी पहा अशी किती छान, किती खावा अशी वाटते. पण त्याच्यात ना कोणी हिरव्या मिरच्यात बी करतात, पाटावर हिरव्या मिरच्या वाटून, आणि कोणी कापून बी करतात. पण मग हे जुन्या काळात ना तर आपल्या आई वगैरे ह्या अशा पद्धतीने बनवायच्या गावाकडं, मी त्या पद्धतीने तुम्हाला दाखवली. पण मुलींना तुमच्याकडे मिक्सर असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये ठेचा करून घ्यायचा, असा कांदा परतायचा आणि त्याच्यावरती टाकून द्यायची. पण मी पाट्यावरची दाखवली, याची चव वेगळीच असते खायला, खूप छान चव लागते, टेस्टी लागते. तर आता आपला हा कांदा मस्त खमंग होत आहे, म्हणजे चांगला असा लालसर असा भाजत आहे, त्याच्यावर तडका होतोय कांद्याचा. मैत्रिणी आता आपण त्याच्यात मीठ बी टाकणार आहे, कारण कांद्याला मीठ टाकलं म्हणजे भाजीला चिटकल्या जाईल ते मीठ. तर आता याच्यात आपण मस्त असं मीठ टाकून घेतलं. म्हणजे चवीला भाजी अजूनच छान लागेल. पण कांदा असा चांगला लाल जरा असा लालसर होऊन द्यायचा. बघा आपला ह्यो कांदा किती लालसर आणि मस्तपैकी असा रंग येऊ राहिला आहे कांद्याला, छान असा कलर येऊ राहिला चॉकलेटी चॉकलेटी. तर हे असा मस्त तळून घ्यायचा कांदा. त्याच्यानंतर असा पसरून घ्यायचा कांदा. बघा असा मस्तपैकी आता आपण कांदा पसरून घेतलेला आहे. आता याच्यावर आपण ना आपले रानपाथरीची भाजी सोडणार आहोत. तर ह्या बा मैत्रिणींनो अशी ही भाजी अशी सगळीकडे अशी टाकायची तव्यावर, म्हणजे सगळ्या कांद्याचा त्याला सेंट लागला पाहिजे, म्हणजे वास, सेंट म्हणजे वास. छान असते आपण पाथरीची भाजी बनवते. आता ही पाथरीची भाजी आपण त्याच्यावर टाकून दिलेली आहे. कांद्याचा शेंट पूर्ण त्याला लागत आहे. आता मैत्रिणींनो आपण असं परतून घ्यायची ती भाजी. हे बघा अशी मस्त अशी छान अशी परतून घ्यायची. अशी छान अशी परतून घ्यायची. आता तिच्यात तर काही पाणीच नाही, आपण पूर्ण पाणी पिळून घेतलेली आहे, पाट्यावर चोळून घेतलेली आहे, कांदा परतला आहे आणि आता त्याच्यावर रानपात्रीची भाजी टाकली तव्यावर. आता हलवून घ्यायची, आपली भाजी तयार होत आहे. मित्रांनो, हवा मैत्रिणी, मस्तपैकी रानपात्रीची भाजी तयार झालेली. खाऊन बघा, कमराला खूप छान आणि याला बी गुडघ्याला बी खूप चांगली आहे, डायबिटीसला बी. तर अशी भाजी खाऊन पहा, करून पहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही चपातीबरोबर खा, बाजरीच्या भाकरीबरोबर खा, पण खाऊन पहा रान पात्रीची भाजी. तर हे बघा, आपली खमंग अशी बाजरीची भाकर झालेली आहे. तर आता मस्तपैकी आपण आता छान असं आपण पात्रीच्या भाजीबरोबर खाणार आहोत. मैत्रिणी, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब जरूर करा मैत्रिणी.